करायचंय.
दुर्गा माता नवरात्रोत्सव मंडळ मयूरनगर ही सुंदर अशी रांगोळी या
सणसवाडी नगरीचे माजी ग्रामपंचायत सदस्य सन्मान्य संतोषजी नरके, नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत.
ही भव्य अशी
सन्मान्य एकनाथजी खंदारे या देखील या कार्यक्रमाच्या माध्यमातून उपस्थित होत आहेत. मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत.
आजच्या दुर्गामाता नवरात्रोत्सव मंडळ आयोजित देवीच्या आरतीचे मानकरी सकाळचे पत्रकार शरद पाबळे साहेब, त्याचप्रमाणे भरत पाचंगे साहेब, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर मिडगुले साहेब, त्याचप्रमाणे अमोल दरेकर, त्याचप्रमाणे प्रमोद कुतवळ, त्याचप्रमाणे बाजीराव मस्तानी प्रतिष्ठान.